सोलापुरात यावेळेस विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने श्रीराम दीक्षा अतिशय उत्साह रीतीने पार पडला. यावेळेस बजरंग दलाचे कार्यकर्ते कुटुंबासहित पवित्र गंगा स्नानासाठी तीर्थयात्रा अयोध्या, काशी, मथुरा, प्रयाग येथे जाऊन सर्व तीर्थस्थानाचे दर्शन घेऊन भगवंतांना लवकरात लवकर अयोध्येसारखे काशी, मथुरा मुक्त होऊन भारत अखंड हिंदू राष्ट्र व्हावे आणि ज्या राजसत्तेमुळे भव्य दिव्य राम मंदिर निर्माण झाले तीच राजसत्ता पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने यावे यासाठी ही तीर्थयात्रा होती, असे श्री रामदीक्षा आयोजक व बजरंग दल जिल्हा सहसंयोजक रवी बोल्ली यांनी म्हटले. ही तीर्थयात्रा सोलापुरातील गीता मंदिर या ठिकाणाहून दीक्षा घेऊन सुरुवात करण्यात आली आणि त्याच ठिकाणी श्री भगवान श्रीकृष्णाची पूजा व आरती करून समारोप करण्यात आला.
जय श्रीराम. आज आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंगदलच्या माध्यमातून गेल्या श्रीरामनवमीला सोलापूरात श्रीराम दीक्षा होती. अतिशय उत्साहवर्धक श्रीराम दीक्षा पार पडली आणि आम्ही गंगा स्नानासाठी उत्तर प्रदेशातील देवभूमी अयोध्या, प्रयाग, काशी आणि मथुरा येथे जाऊन भगवानांना दर्शन केले सगळेजण आणि भगवानला आम्ही एकच मागितले, मथुरामध्ये दर्शन करून मथुरा जन्मभूमी मुक्त व्हावं, काशीमध्ये दर्शन करून ज्ञानवापी मुक्त व्हावं आणि जसं अयोध्येचा निकाल लागला तसंच काशी आणि मथुराचा सुद्धा निकाल लागावा आणि भारत अखंड हिंदू राष्ट्र व्हावा. आम्ही यावेळेस गीता मंदिरवरनं गंगास्नानला गेलो होतो आणि समारोपसुद्धा गीता मंदिरमध्येच आम्ही पूजा आरती केलेला आहे. तीर्थयात्रा करण्याचा एकच कारण होता की ज्या राजसत्तेमुळे आयोध्या जन्मभूमीत भव्य राम मंदिर झालं तीच राजसत्ता पुन्हा प्रचंड बहुमताने यावेळेस यावं यासाठीच ही तीर्थयात्रा होती. जय श्रीराम.